नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. डॉक्टर सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर त्यांचे आज Ahmednagar शहरात आगमन झाले. त्यांनी शिवसेना उपनेते अनिल राठोड यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचे आज Ahmednagar शहरामध्ये आगमन झाले. त्यांनी शिवसेना उपनेते अनिल राठोड यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांचे शशिकला राठोड यांनी औक्षण केले. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना जिंदाबाद, अनिल राठोड तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, विखे पाटील यांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
गुलाल घेतल्यावर इथे या.
तू म्हणला शिवसेना भाजप याचा युतीचा विजय असो, हे बोला.
शिवसेना भाजप युतीचा
हा आवाज कोणाचा? हा आवाज कोणाचा?
जय भवानी, जय शिवाजी.
पुलवामा हल्ल्यानंतर एक वेगळ्या मनस्थितीत आलेला हा देश आहे आणि म्हणून आता देशाला सक्षम असा नेता पाहिजे, देशाला सक्षम असा पंतप्रधान पाहिजे आणि सक्षम असा पंतप्रधान मला वाटतं या देशामध्ये मोदीशिवाय दुसरा कोणी असू शकत नाही. आपण पाहिलं असेल का 4.5 वर्षामध्ये त्यांनी जे केलेलं आहे ते मला वाटतं गेल्या 60 वर्षामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीने काहीच केलं नाही. 60 वर्ष या देशामध्ये तुम्ही सत्ता भोगली आणि त्याच्यानंतर 4.5 वर्षाचा हिशेब तुम्ही विचारताय. खरं म्हणजे तुम्ही तुमचा हिशेब द्या 60 वर्षाचा, नंतर 4.5 वर्षाचा हिशेब मागा. इतक्या योजना आपण पाहिल्या असेल का कुठंच नाही. आणि म्हणून या सगळ्या योजना एकदम सक्षम मनुष्य जो दिवस रात्र एक करून या देशासाठी लढतो, आम्हाला देशाचा विचार करायचा आणि म्हणून असाच तरुण उमेदवार या नगर शहरामधून लोकसभेवर जावा. शेवटी आम्ही शिवसेना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही आदेश मानणारे, आम्ही उद्धव साहेबांचे आदेश मानणारे कार्यकर्ते आणि म्हणून जो आम्हाला आदेश वरून आलेला त्याच पद्धतीने या नगर शहरामध्ये आम्ही काम करणार आहोत.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.